ठाण्यातील शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वतीने यंदा देखील दांडिया उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. यंदाचे उत्सवाचे 28वे वर्ष असून 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या दरम्यान उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यंदा देवीची स्थापना केली जाणार नसली तरी यंदा दुर्गादेवीचे मंदिर बनवण्यात आले. तरी नागरिकांनी दांड्यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी केले. तसेच ठाण्यातील संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा उत्सव दांड्यांचे 19वे वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्ससाठी पहिले पारितोषिक 1 लाख तर दुसरे पारितोषिक 50,000 दिले जाणार आहे. या उत्सवाला मराठी व हिंदी कलाकार हजेरी लावणार असून या उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील हजेरी लावणार असल्याची माहिती आयोजक रवींद्र फाटक यांनी दिली आहे.
या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दांडिया साजरा करत असतो. यंदा पण आपण त्या माध्यमातून दांडिया करायचा प्रयत्न करतो आणि ते करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि ते उद्यापासून सुरुवात होईल. खास करून यंदा या देवीचं आगमन नाही आहे आणि विसर्जन पण नाही की देवी गेल्या वर्षात देवी या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि देवीचं मंदिर आम्ही जय अंबे मातेचं मंदिर बनवलेलं आहे आणि त्याची सुरुवात यंदा 19व्या वर्षी देवी उच्च जाग्यावर येऊन बसली असल्यामुळे तिला आपण त्याच्या माध्यमातून नवरात्रोत्सव साजरा करतो.
सर, अनेक ठिकाणी दांडिया साजरा होतो, मात्र मुंबईमध्ये आता रसिकेत सुरू आहे. मराठी दांडिया आणि गुजराती दांडिया एक वेगळंच वळण या ठिकाणी पाहायला मिळतं.
बघा, आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून 19 वर्ष करत असताना आम्ही कुठेही कोणाशी कॉम्पिटिशन नाही. हा आम पब्लिकसाठी दांडिया आहे. आम्ही कुठेही कुठे कमर्शियल नाही आहे आणि आमचं काही नाही. आम्ही लोकांना एक चांगला दांडिया या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र होतो, 9-10 दिवस जे आम्हाला मिळतात देवीच्या माध्यमातून एन्जॉय करण्याचे, ते लोकांपर्यंत आम्ही या इव्हेंटच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आम्ही प्रयत्न, आम्हाला कुठलंही कॉम्पिटिशन नाही. या दांडियामध्ये मराठी लोक, गुजराती लोक, सगळे समाज जातीचे लोक खेळत असतात. त्याच्यामुळे हा आमचा कुठला समाज विमाचा कॉम्पिटिशन नाही.
तर सरकार म्हणून बघायला तर विश्व हिंदू परिषदने पण फतवा काढला आहे, मुस्लिम समाजाचे कोण लोक जर दांड्यामध्ये आले त्यांचा आधार कार्ड तपासावा, अन्यथा त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करावी असा फतवा त्यांनी काढलेला आहे. कसं बघतात कुठंतरी राजकारण आता या ठिकाणी व्हायला लागलं.
असं मी तर मला तर माहीत नाही, पण मी बघून ती चौकशीचा माहिती घेईन. पण त्याच्यामध्ये तर असं असेल तर आपल्याला हा दांडिया हा सण आहे, ते सगळ्यांसाठी हिंदू संस्कृतीप्रमाणे सण, त्याच्यामध्ये सर्व लोकांनी भाग घ्यावा आणि याच्यामध्ये एन्जॉय करावा. हा एन्जॉय करण्याचे 10 दिवस आहेत, त्यामुळे कुठलं राजकारण घेऊ नये असं मला वाटतं.
मराठी हिंदी कलाकार तसेच मोठा स्टेज त्यांना मिळत असतो या ठिकाणी. कसं बघतात नवरात्र असेल, दांडी असेल, अशा वेळेस खास करून रवींद्र फाटक त्यांच्याकडे मोठे मोठे कलाकार येतात.
बघा, 19 वर्ष ह्या स्टेजवरती सर्वच कलाकार येत आहेत. ते कलाकार तर इथे दरवर्षी येणारच आहेत. मराठीमधले येतील, हिंदीमधले येतील आणि ह्या वर्षी नवीन यांचा बँड असल्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचं एक चांगलं दहीहंडीमध्ये तुम्ही बघितलं असेल, चांगलाच परफॉर्मन्स या हास्य जत्रेच्या माध्यमातून आपण रोज टीव्हीवरती बघत असतो. तर यंदा ते खरंच त्यांना परफॉर्म करण्यासाठी संकल्प प्रतिष्ठानचं स्टेज मिळालेला आहे आणि ते पण दर दिवसाला चांगले सेलिब्रिटी गायक आणतील आणि चांगला परफॉर्मन्स देण्याचा, लोकांना एक चांगला रसिकांना खेळण्यासाठी, गरबा रसिकांना खेळण्याचा आनंद मिळतो असं मला वाटतं. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, आमचे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री, सर्व आमचे नेते सगळ्या मंडळाला भेट देतात.
सर, खेळाडू जसं दहीहंडीला खेळाडूंना बक्षीस असते, या ठिकाणी कलाकारांना देखील बक्षिसं वेगळं पारितोषिक असणार आहे या दांडियामध्ये.
वेगवेगळी पारितोषिकं ठेवण्यात आलेली आहे. कशी आहे पारितोषिक?
संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या ग्रुप येत असतात, 8 दिवस खेळत असतात आणि 9 दिवस ते खेळत असतात या ग्रुप या मंडळामध्ये, त्यांना आपण लास्ट दिवशी प्राईज दिलेली आहे आणि ती प्राईज आपल्याला याच्या माध्यमातून माहिती नसेल, पण दर दिवस खेळतात त्यांना पण आम्ही प्राईज दिली जातील. पण बघा, प्राईज देणं म्हणजे ही कॉम्पिटिशन आहे, म्हणजे लोकांना त्याच्यात भाग घ्यावा. एक बघा, लोक ड्रेसिंग करत येत असतात, कोणी हे करत असतात, त्यांना काहीतरी बक्षीस मिळावं आणि संकल्पाच्या स्टेजवरती येऊन त्याचा एक फोटो काढावा. तर प्रत्येक ग्रुपला असं वाटतं आणि प्रत्येक दांडिया रसिकाला वाटतं की मला तिथे प्राईज मिळावं आणि माझ्या उद्या शिंदे साहेबांच्या हस्ते, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळावं, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळावं, काही सेलिब्रिटींच्या माध्यमातून मिळावं. ही सर्वच गरबा रसिकांचा हे असतं. त्याच्यामुळे ते प्रयत्न करत असतात की आपल्याला कॉम्पिटिशन प्रत्येक ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये गरबामध्ये पण आपण कॉम्पिटिशन न ठेवता लोकांना भाग घेण्यास.
हो, खूप कलाकार येणार आहेत आणि मराठी कलाकार येणार, हिंदी कलाकार येणार. त्याच्यानंतर जे गायक आहेत ते पण बऱ्याचशा सिनेमांना प्लेबॅक दिलेले असतील. तुम्ही बऱ्याचशा रियालिटी शोमधून बघितलेले सगळे सुप्रसिद्ध गायक आहेत, ते यावर्षी आहेत इकडे. बँड जे आहे ते महाराष्ट्राचे हास्यजत्राचं जे बँड आहे, जेवढा कार्यक्रम पॉप्युलर तेवढे तिथे ते वादक सेलिब्रिटी झाले, तर ते बऱ्याचपैकी सेलिब्रिटी वादक आहेत. म्हणजे यावर्षी वादक, गायक, कलाकार आणि संकल्प प्रतिष्ठान ज्यांच्यामुळे सुरुवात झालं ते तर आमच्या आधीपासून सेलिब्रिटी आहेत. कारण जगप्रसिद्ध असलेली अशी ही दहीहंडी, जगप्रसिद्ध असलेला असा हा दांडिया आणि फाटक साहेब खरोखर म्हणजे कुठचाही निस्वार्थ बुद्धीने जर कुठचा दांडिया उत्सव होत असेल तर तो हा होतो. याचं कारण असं आहे की इथे कुठचीही फी नाही, जाती धर्माचं कुठचंही बंधन नाही. त्याच्यानंतर समजा एखाद्याने चांगला कॉस्ट्युम केला तर त्याला चार पैसे खर्च होतात. कलाकार म्हणून मला दुःख माहीत आहे, पण हे त्याला जे बक्षीस देतं त्याच्या माध्यमातून तो खर्चही जातो, म्हणजे त्यांची हौसही फिटते, त्यांना एवढ्या मोठ्या स्टेजवरती नाचायला मिळतं. आणि सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून दरवर्षी इलेक्ट्रॉनिक मीडिया असल्यामुळे जगभरात तो कलाकार पोचला जातो. त्याप्रमाणे आमचं संकल्पचा दांडिया पोचला, फाटक साहेब पोचतात, पर्यायाने आमच्यासारखे सगळे कलाकार किंवा आमची श्री स्वामी समर्थ इव्हेंट कंपनी, आम्ही आणि अमीर अडकर आमच्या दोघांची, तर आमची कंपनी पण जगभरात पोचतात. हे आमचा आनंद आहे कलाकार.
काय काय घराणं असेल या ठिकाणी, काय घराणं मांडाल?
गाराणा म्हणतात सर. कारण हेच मांडेन की ज्यांनी एवढा मोठा म्हणजे हा उत्सव मोठा केला, आज 19 वर्ष झाली, तर ही जी परंपरा आहे म्हणजे बघा ही कदाचित श्रद्धा अंधश्रद्धा बाजूला ठेवूया, पण एखाद्या देवीची इच्छा अशी होणं की मी येऊन जाऊन न राहता कायमस्वरूपी या मंदिरात बसेल, हे खूप मोठं हे आहे. म्हणजे बसवणाऱ्याचं भाग्य आहे. मुळात सगळ्यांकडे जात नाही. ज्यांनी हा उत्सव सुरू केला त्यांच्या मनातल्या काहीतरी भावना तेवढ्या तीव्र असतील म्हणून ती देवी इथे येऊन बसली. साहेब आहेत म्हणून मी बोलत नाही, कारण सगळेच कार्यक्रम ते तेवढ्याच उत्साहाने करतात. गणपती असू दे, होळी असू दे, देवी असू दे. तर त्यामुळे मी कारण असं घालेन की ही बसलेली देवी आहे, हिने संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना निरोगी आयुष्य देऊ दे. कोणाच्या मनात काय किलमीस असतील तर ती सगळी बाजूक जाऊ दे. फाटक साहेब आमचे आत्ता आमदार असत, ते आमदार होऊन देत आणि ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अनाथांचा नाथ लोकनाथ एकनाथ साहेब होऊ दे, एवढंच मी त्यांच्याकडे त्या देवीकडे गाराणं मागेन. आणि हा जो उत्सव आहे ह्या उत्सवाकडे सगळ्यांनी ना सकारात्मक दृष्टिकोनाने बघू दे, पॉझिटिव्ह बघू दे. त्याच्यातनं काहीतरी बारीकसा पॉईंट मिळाला मग तिथून निगेटिव्हिटीकडे जाऊया असं कोणाच्या मनात न येता सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या संकल्पाच्या दांडिया मेळा 9चे 9 दिवस येणारे सगळे हसत खेळत परत जाऊन चैत्रातली जी दांडिया असा किंवा पुढचे येणारे उत्सव पाठक साहेबांच्या माध्यमातून जे होतले त्याची लोकांका आतुरतेन वाट बघूची बुद्धी दिरे महाराजा असा गाराणा असा.